हाय, नमस्कार. आज आपण बनवणार आहोत वालाचं बिरडं. आता बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीने हे बनवतात, पण आज मी माझ्या पद्धतीने कशी बनवते हे तुम्हाला सांगणार आहे. आता या ठिकाणी वाल जे आहेत ना ते आपल्याला पाच ते सहा तास भिजत ठेवायचे असतात. नंतर त्याच्यातलं पाणी काढून अशा प्रकारे कपड्यामध्ये म्हणजे कॉटनच्या एखाद्या कपड्यात छान बांधून ठेवायचे, जेणेकरून त्याला मोड येतात. म्हणजे जवळपास एक दिवस पूर्ण जातो. सकाळी भिजत घातले तर संध्याकाळी तुम्ही त्यातलं पाणी काढून त्याला मोड आणायला ठेवू शकता. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी भाजी बनवायची असेल तर काय होतं, त्याची साल काढायला गेलं ना तर ती साल निघत नाही. तर त्यासाठी काय करायचं, एक गरम पाणी करायचं, हलकं कोमट, म्हणजे आपण बोट त्यामध्ये लावू शकतो, बुडवू शकतो इतपत हे गरम पाणी करायचं. त्यामध्ये जवळपास पंधरा मिनिट हे वाल जे आहेत ना ते भिजत ठेवायचे आणि त्यानंतरनं हे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने पटकन त्याची साल लगेच मोकळी होते. त्यामुळे वालाचं बिरडं बनवण्याच्या आधी तुम्हाला ही सर्व प्रोसेस नक्की करावी लागते. आता या ठिकाणी आपले वाल रेडी आहेत. आता आपण मसाला बनवायला घेऊयात. त्यासाठी सात ते आठ लसूण पाकळी, जवळपास पाव वाटीपेक्षा थोडंसं जास्त ओलं खोबरं, एक हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर. पाणी टाकून याचं छान वाटण वाटून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं वापरलं तरी देखील चालेल. आता हे वालाचं बिरडं मी दोन प्रकारे बनवते. आज मी एक पद्धत तुमच्याबरोबर शेअर केली, पुन्हा कधीतरी दुसरी पद्धत देखील शेअर करेल. आता हे बिरडं बनवण्यासाठी आपण कुकर घेणार आहोत, म्हणजे कुकरमध्ये बनवायचं आहे. त्यासाठी छान कुकरमध्ये तेल गरम करून घेतलं, जिऱ्याची फोडणी देऊन घेतली. तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर कढीपत्ता देखील यामध्ये टाकू शकता. त्याचबरोबर एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला, तो यामध्ये फ्राय करून घेतला. हलका गुलाबी रंग आला की यामध्ये वाटलेलं वाटण टाकून घ्यायचं. छान ते देखील तेल सुटेस तोपर्यंत यामध्ये भाजून घ्यायचं. त्यानंतरनं यामध्ये सुके मसाले, हळद, लाल तिखट, त्याचबरोबर जर तुमच्याकडे घरगुती मसाला असेल तर तुम्ही घरगुती मसाला देखील वापरू शकता आणि एखाद चमचा गरम मसाला, इतकाच आपल्याला यामध्ये सुके मसाले वापरायचे आहेत. आणि मस्त छान यामध्ये हे मिक्स करून घ्यायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि तेल सुटेस तोपर्यंत हा मसाला जो आहे ना तो यामध्ये परतून घ्यायचा आहे. थोडं थोडं करत मी तेल सॉरी पाणी टाकत मी हा मसाला तेल सुटेस तोपर्यंत छान फ्राय करून घेतला. त्यानंतर ना यामध्ये जे वालाचे साल काढून घेतलेलं होतं ते देखील टाकून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि तुम्हाला जितकं पाणी हवं आहे तितकं पाणी यामध्ये तुम्ही नक्की ॲड करू शकता, म्हणजे जितकी ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार. आणि मस्त पाणी ॲड करून घ्यायचं. पाणी ॲड केल्याच्या नंतरनं यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आणि हे वाल शिजण्यासाठी खूप जास्त टाईम लागत नाही, अगदी कमी टाईममध्ये हे शिजून तयार होतात. त्यामुळे फक्त आपल्याला कुकरची दोन शिट्टी करून घ्यायची आहे आणि दोन शिट्टीमध्येच हे वाल पटकन शिजून तयार होतात. आता यामध्ये मी आता पाणी मिक्स केलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकून घेते. एक उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम हाय करते आणि त्यानंतरनं झाकण लावून घेणार आहे.
अशा पद्धतीने वालाचं जे बिरडं आहे ना ते एकदा तुम्ही घरी नक्की ट्राय करा. आठवड्याच्या आपल्या भाज्यांच्या लिस्टमध्ये ही एक भाजी नक्की ॲड करा, खूप छान आणि टेस्टी अशी बनवून तयार होते. झाकण लावून हाय फ्लेमवर मी दोन शिट्टी करून घेतली आणि आता कुकरची वाफ गेलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त आपलं चमचमीत असं हे वालाचं बिरडं बनवून तयार झालेलं आहे. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि मस्त हे बिरडं तुम्ही चपातीसोबत, भातासोबत, त्याचबरोबर भाकरीसोबत देखील खायला खूप छान असं लागतं. आणि मस्त आजचा आमचा हा बेत बनवून तयार झालेला आहे. वालाचं बिरडं, त्याचबरोबर शेंगदाण्याची चटणी केलेली आहे, म्हणजे दाण्याच्या कुटाची चटणी, ती देखील खूप अप्रतिम अशी लागते, कुरकुरीत अशी. आणि त्याचबरोबर आज जेवणाला गोडीला जिलेबीसुद्धा आहे आणि भाकरी. मस्त छान मस्त असा बेत झालेला आहे. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील आणि पहिल्यांदा व्हिडिओ तो तुम्हाला नक्कीच पाहता येईल.